हवा काय उतरलेली नाही.
हां.
आहे फुलमध्ये हवा.
नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तर आपल्याला आणायचा आहे घास आता, कारण इथे जरा खाली कमी घास झाला आहे, मग माळावर शिल्लक आहे, मग तिथला आणायचं आपल्याला. तर पाहू शकता ही मागं आपली गुरं आहे ती, आणि आपल्याला आता आपल्या डिस्कवरवर आणायचा आहे घास. तर चला बघू किती येतोय घास, केवढा मोठा भारा बांधता येतोय ते बघूया आपण. तर चला आता जाऊया. आता पाहू शकता हा नळपट्टीचा रस्ता आहे.
मला कसं दिसायला कृष्ण्या कागबाई.
पाहू शकता हे आपलं निडव आहे. कसं आलंय कमेंट मध्ये सांगा. वजल वजल आहे बघा. आज तीन कवळं काढले ते, आणि बघू आता गाडीवर किती बसतात ते. तरी आता बघू गाडीवर किती बसतात ते, आणि कमी पडलं तर अजून काढायचं. तर चला चला आता गाडीवर रचायचंय. थोडा काढूया अजून गाडी. चला आता जाऊया खाली. मेंढा तर लय मोठा आहे आणि आपली गाडी तिथंच असते, कारण कारण परत कधी तर सांगतो. चला आता आपण चाललोय खाली. वरच्या घरापासून आपलं खालचं घर असेल पाच किलोमीटर, त्या पायी जरा दमाने जायला लागतंय, नाहीतर घासाचा बिंडा काढला म्हणजे डबल राडा होतोय. तर पाहू शकता हे मधला रस्ता.
अय बाबा, मागणं बघा बरं हवा दिसते का?
हो, फुल आहे.
आहे ना, मला वाटलं कमी झाले म्हणून ठोस लागत होती.
नाही नाही, फुलमध्ये
चालते चालते.
जाऊ दे, कुठं जायचं आहे?
हा हे तर खाली जयराम मस्ती पाहिजे.
मग जातो.
हा
हवा काय उतरलेली नाही आहे फुलमध्ये हवा.
हा सुरक्षित आपण घरी पोहोचलेलो आहे बिंडा घेऊन. तरी चला आता एवढा बिंडा आणलाय आपण आणि ही रेडी खायला पण लागली बा.